एम आय एम जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी दिली. एम आय एम पक्ष सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवणार आहे. ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्यासह शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी एम आय एम पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार असल्याची माहिती एम आय एमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. एम आय एमचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील, महाराष्ट्र प्रदेश सचिव समीर साजिद बिल्डर तसंच एम आय एमचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, अक्कलकोट, बार्शी, करमाळा, मंगळवेढा, पंढरपूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या तालुक्यामध्ये एम आय एम पक्ष आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचं जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेस कमरुद्दीन काजी, राज मोहम्मद इनामदार, मोहसिन खाटीक, अखिल काजी, तारिफ शेख आदींसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक एम आय एम पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहेत. ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे, परंतु सबळाची मी तयारी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पण पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद, नगर जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी तीस ते पस्तीस सीट लढू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा ते महानगरपालिकेमध्ये दहा सीट आलते आमचे, तसेच जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी दहा सीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये सात आठ सीट येतील अशी आम्हाला आशा आहे.